नमस्कार सर्वांना, दीपाली मिनी ब्लॉगमध्ये मी तुमचं स्वागत स्वागत करते. तर मी सकाळी लवकर उठले होते चार वाजता. नंतर सर्व आंघोळ्या करून घेतल्या, उटणं लावून नंतर मी चहा बनवायला घेतला. नंतर सर्व मी तयार होऊन रे रेडी झाले. नंतर मी पीठ मळायला घेतलं. पीठ मळून व्यवस्थित असं घेतलं. नंतर पोळ्या बनवायला घेतल्या. तर लाटीला असं पीठ लावून घेतलं आणि मस्त असं तेल लावायचं आहे आणि पोळी अशी मस्त दुमतून घ्यायची आहे. त्रिकोणी करतो तशी अशी दुमतवायची. नंतर मी पोळी लाटून घेतली. थोडंसं पीठ टाकायचं आणि मस्त अशी पोळी तयार करून घ्यायची. नंतर मी तवा तापण्यासाठी ठेवला. तवा चांगला तापवायचा. तवा तापल्यानंतर तव्यावरती अशी पोळ्या ठेवायच्या आणि मस्त अशा पोळ्या भाजून घ्यायच्या.
छान भाजो चालू पिल्लू.
थोडं थोडं तेल टाकून, थोडं थोडं तेल टाकायचं आणि मस्त पोळ्या मस्त अशा भाजून घेतल्या मी.
हो मा सोना चालली ना. वाचला छान. दात काऊन काढतो तू?
थोडंसं तेल टाकायचं आणि मस्त अशा पोळ्या मस्त भाजून घ्यायच्या आहेत. खूप मस्त होतात, अशा सॉफ्ट होतात. अर्धा घंटा ह्या पोळ्या मस्त अशा नरम राहतात. आणि बघा किती छान अशी लास्टची पोळी माझी हे हो झाली होती. सर्व पोळ्या बनवून घेतल्यानंतर हे फटाके आणले होते, मस्त असे सर्वच फटाके आणले होते. नंतर मिठाई आणली होती, ती सर्वांनी खाऊन घेतली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Subscribe करा. आणि माझा व्हिडिओ आवडल्याबद्दल धन्यवाद. बघितल्या.